प्रफुल्ल पटेल आहेत, ज्याच्यात सुनील Tatkare आहेत, Dhananjay Munde आपण बघतोय. तर कुटुंब असेल एकीकडे किंवा एकीकडे ही नेते मंडळी देखील असतील की अशा पद्धतीने त्यांना निरोप द्यायला लागणं, अशा पद्धतीने ती व्यक्ती निघून जाणं ज्याची प्रत्येक क्षण आपण सोबत हात धरून म्हणतात तसं चाललोय, तर हे पचवणं खूप अवघड आहे. आणि आपल्याला पाहायला मिळतंय ते की अश्रू थांबत नाहीयेत.
या बहीण आहेत अजित पवारांच्या आणि प्रचंड भावूक झाल्यात त्या, की कुणालाही कधी म्हणजे जो माणूस इतका ॲक्टिव्ह आहे, जो माणूस सदैव सदैव काम करतोय, जो माणूस सातत्यानं माणसांमध्ये आहे, जो 24/7 अवेलेबल आहे एक प्रकारे, असा माणूस, असा घरातला एक कर्ता व्यक्ती जाणं.
मान्यवरांना विनंती आहे की त्या जागेवरच थांबायचं आहे. प्लीज. ज्यांचा नामोल्लेख होणार तेच पुढे येतील प्लीज.
अदिती तटकरे म्हणजे दादा कायम म्हणायचे की ती माझी मानसकन्या आहे आणि अदिती तटकरेंचंही दादांवरती असलेलं प्रेम हे वेळोवेळी दिसून आलेलं आहे. वडीलकीचं नातं होतं, म्हणजे वडिलांचं आणि मुलीसारखं ते नातं होतं. सुनील तटकरे असोत, प्रफुल्ल पटेल असोत, Dhananjay Munde असोत, ही सगळी मंडळी दादांच्या पाठीशी घरातल्या व्यक्तीप्रमाणे उभी राहिली.
फक्त पवार कुटुंबीय या ठिकाणी
म्हणजे ते नातं प्रोफेशनल, राजकारण हे शेवटी प्रोफेशन आहे प्रत्येक व्यक्तीचं, पण ते नातं प्रोफेशनल कधीच नव्हतं.
सध्या पुढे असतील. त्यानंतर आपण जेव्हा अंत्यविधी सुरू करणार आहोत तेव्हा आदरणीय केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण करतील.
त्यामुळे जुनी जाणती पहिल्यापासून सोबत असलेली सगळी मंडळी आज कमालीची भावूक झाली आहेत आणि जी पोकळी म्हणजे खऱ्या अर्थानं ही एक पोकळी म्हणावी लागेल, कारण दादांचं हे काही जाण्याचं वय नव्हतं, दादा आजारी नव्हते, दादा काही हॉस्पिटलाइज नव्हते आणि अचानक ही बातमी येणं, ती पचवणं, तो धक्का सहन करून त्यातून पुढे जाणं हे अजिबातच वाटतं तितकं सोपं काम नाही, कुटुंबासाठी सुद्धा नाही आणि पक्षातल्या नेत्यांसाठी सुद्धा नाही.
त्यानंतर बाकीचे सगळे अतिथी मान्यवर नाव घेतल्यानंतर पुढे येतील. सगळ्यांना विनंती आहे. शासकीय मानवंदनेमध्ये शासकीय इतमामात हा अंत्यसंस्कार होतोय. त्यामुळे माझी विनंती आहे की नामोल्लेख घेतल्याशिवाय कुणीही पुढे येऊ नका.
प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ ही सगळी मंडळी आपल्याला दिसत आहेत. म्हणजे
फक्त पवार कुटुंबीय चौथऱ्यावर सध्या इथं असतील, बाकी कुणीही पुढे येऊ नका.
त्यानंतर नातेवाईक तर आहेतच, पण या सगळ्या राजकीय प्रवासामध्ये सोबत करणारी अनेक नेते मंडळी आपल्याला दिसत आहेत.
प्लीज प्लीज प्लीज, सगळ्यांना सूचना आहे. फक्त पवार कुटुंबीय इथे असतील, नंतर नाव घेतल्यावर बाकीची सगळी मंडळी पुढे येतील.
अनेक मंत्रीगण तिकडे उपस्थित आहेत आणि खास करून दोन पक्ष जेव्हा झाले त्याच्यानंतर अजित पवारांसोबत जे राहिले ती सगळी मंडळी जवळपास इकडे आपल्याला दिसत आहेत. आणि अर्थातच हा अजित पवारांवर भरभरून प्रेम करणारा असा हा कार्यकर्त्यांचा सागर म्हणावा लागेल ज्ञानदा, आणि तो आता सध्या शोकसागर झालेला आहे. याचं कारण आपला लाडका दादा, आपले लाडके अजित पवार हे आज पुढच्या प्रवासाकरता निघून गेलेले आहेत.
कुटुंबीय नातेवाईकांनंतर केंद्रीय गृहमंत्री
आणि
आदरणीय अमितजी शहा सुरुवातीला पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण करणार आहे.
आणि दादांवरती हे विशेष प्रेम असण्याचं कारण एकमेव होतं की दादा रोखठोक होते.
की आपण पुढे येणार.
दादा होला हो आणि नाहीला नाही म्हणायचे. दादांनी कधीच एखाद्या कार्यकर्त्याला तंगवून ठेवलं नाही त्याच्या कामासाठी, किंवा आपण म्हणतो ना की मी बघतो, मी करतो, तुझं काम होईल, मग तू परत माझ्याकडे, असे खेटे मारायलाही कधी दादांनी लावलं नाही.
विनंती आहे की आपण पुढे येणार.
जे त्यांच्या पोटात होतं तेच त्यांच्या ओठावरती होतं. दादा प्रामाणिक होते आणि दादा दिलेल्या शब्दाला जागणारे होते. ते वचनबद्ध असायचे आणि लोकांच्या कामासाठी कटिबद्ध असायचे आणि म्हणूनच त्यांचं नेतृत्व हे सर्वमान्य नेतृत्व होतं.
लोकांना अनेकदा खटकायचं सुद्धा की दादांचं असं फटकळ असणं, दादांनी सडेतोड बोलणं, अतिशय जरा जास्त स्पष्ट बोलणं आणि वैयक्तिक पातळीवरती, राजकीय पातळीवरती अजितदादांनी सुद्धा त्याचे अनेक फटके सहन केले मधल्या काळामध्ये, पण त्यांनी तो स्पष्ट वक्तेपणा कधी सोडला नाही.
सडेतोड बोलणं.
म्हणजे दादांनी एकदाही वेळ चुकवली नाही आणि दादांनी त्यांचा दिलेला शब्द कधी मोडला नाही. हीच त्यांची खासियत मानली जाते, जी कायम म्हणजे राजकारणाच्या चरणी जे जे गुण असावेत, राजकारणाच्या पदरी जे जे गुण असावेत, त्यातले हे दोन महत्वाचे गुण मानले जातात की एक तर वक्तशीरपणा, शिस्तबद्धपणा आणि दादांच्या स्वच्छतेच्या आग्रहाबद्दल, त्यांच्या नीटनेटकेपणाबद्दलचे सुद्धा खूप सारे किस्से आहेत की जी त्यांचे कुटुंबातली मंडळी सातत्यानं सांगत असतात.
हं. हं.
आज अनेक पत्रकारांना त्यांनी दादांचे घेतलेले इंटरव्ह्यूज आठवत आहेत, त्यानिमित्तानं झालेल्या दादांच्या भेटी आठवतात.
हं. भेटी.
म्हणजे फार कमी राजकारणी असे असतील की जे सकाळी 6ची वेळ मुलाखतीसाठी द्यायचे आणि ती वेळ पाळायचे.
हं. हो.
तर दादा हे कदाचित एकमेव राजकारणी होते की जे पहाटे 6ची वेळ मुलाखतीसाठी द्यायचे आणि त्यावेळेला ते मुलाखत सुरू सुद्धा करायचे.
हं.
आणि पहाटे 6 वाजता म्हणजे इतक्या सकाळी सकाळी सुद्धा त्यांच्या अवतीभोवती कार्यकर्त्यांचा गराडा असायचा, कारण लोकांना माहीत असायचं की हा व्यक्ती सकाळी सकाळी कामाला सुरुवात करतो, कामं पूर्ण करतो, विकास कामांची पाहणी असेल, सभा असेल, इतर नियोजनांच्या बैठका असतील, दादा कायम सकाळी लवकर सुरुवात करायचे.
हं.
पण अशीच एक्झिटची सुद्धा वेळ त्यांनी निवडली की कुणाच्या ध्यानीमनी नसताना 9 वाजण्याच्या आधीच त्यांचं विमान हे कोसळलं आणि त्यात त्यांचा दुर्दैवी अंत झाला.
हं. हो. आणि लोकांमध्ये मिसळणं म्हणजे आपण नेहमी म्हणतो की एक मंत्री किंवा एक VVIP, तर ते VVIP kind of काय म्हणूया आपण, ती झूल त्यांनी कधी स्वतःभोवती ठेवली नाही.
कल्चर.
कारण लोकांमध्ये थेट मिसळणं असेल किंवा थेट संवाद साधून त्यांच्या गोष्टी जाणून घेणं असेल. कालही आपण एक व्हिडिओ पाहिलेला होता.